अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आपल्यापैकी असंख्य व्यक्तींच्या आयुष्यात, असंख्य लोकांच्या घरात असणारी जी सर्वात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे घरातलीच व्यक्ती त्रास देते. बऱ्याच वेळा आपली जाऊ आपल्याशी नीट वागत नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरातील आपली जवळची व्यक्ती, मग ती आपली आई असू शकते, आपली सासू असू असू शकते, आपला पती किंवा आपली पत्नी किंवा आपली मुलं, जी व्यक्ती आपल्या जवळची आहे, जी व्यक्ती आपल्या घरातली, आपल्या कुटुंबातली आहे, तीच व्यक्ती सतत त्रास देते. बघा, जेव्हा घरातल्याच व्यक्तीचा आपल्याला त्रास होतो तेव्हा आपण आपल्या आयुष्याला कंटाळून जातो. काय करावं सुचत नाही, खूप टेन्शन येतं, बऱ्याच वेळा आपण सुसाईडपर्यंतही पोहोचतो. खूप उपाय करतो, खूप सेवा करतो, आपण देवाला विनवणी करतो, बऱ्याच गोष्टी करतो, पण घरातला त्रास कमी होत नाही. हा त्रास कधी घरातल्या आपापसातील भांडणामुळे असतो, बऱ्याच वेळा गैरसमजांमुळे असतो. आता प्रत्येकाची कारणं वेगळी असू शकतात, प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती ही वेगळी असू शकते, पण कितीही परिस्थिती वेगळी असली, कितीही कारण मोठं असलं, छोटं असलं, काहीही असलं, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, ज्या वस्तू सांगणार आहे, या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली आणि त्यासोबत जर हा एक उपाय करायला सुरुवात केली, तुमच्या घरात असणारे वाद पूर्णपणे नष्ट होतील, आपापसात असणारी भांडणं संपून जातील. घरातला जो व्यक्ती खूप त्रास देतोय त्याच्यापासून दूर लांब राहायचं असेल त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा घरातल्या त्या व्यक्तीला तुमच्याकडे मोहित करायचं असेल, वश करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तीन उपाय सांगणार आहे. तिघा तिघांपैकी एक जरी उपाय केला तरी तुमच्या आयुष्यात तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल, घरातील क्लेश, कलह, वाद पूर्णपणे समाप्त होतील आणि तुमच्या घरामध्ये एकोपा येईल. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. संपूर्ण आठवड्यातील एक दिवस निवडा, त्या दिवशी फक्त मासिक धर्म किंवा सूतक काळ नसावा. या दिवशी आपल्याला एक नारळ बाजारातून आपल्या घरी आणायचे, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. पाणी असणारा, सालं असणारा छान एक मस्त मोठा नारळ आपल्या घरी आणायचा आहे. जो नारळ आपण घरी आणलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, थोडासा सुकवायचा आहे. खूप सालं असतील तर त्याच्यावरची थोडीशी सालं बाजूला करायची आहे. त्यानंतर त्या नारळाच्या वरती तुम्हाला त्या नारळाच्या वरती तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे.
बघा, समजा हा नारळ आहे, हा नारळ आहे, एका बाजूला तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. नाव लिहित असताना पिवळं चंदन वापरा. पिवळ्या रंगाचं जे चंदन असतं हे चंदन, चंदनात थोडं पाणी घाला, ओलं करा आणि त्या नारळावरती समोर तुमचं नाव लिहा आणि त्याच नावाच्या पाठीमागच्या बाजूला त्या व्यक्तीचं नाव लिहा ज्या व्यक्तीपासून दूर जायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला जवळ आणायचं आहे. खूप तो व्यक्ती त्रास देतोय, त्याच्यापासून लांबच बरं असं वाटत असेल की त्या व्यक्तीला माझ्यापासून दूर असणं महत्त्वाचं आहे त्या व्यक्तीपासून मला, तर त्या व्यक्तीचं नाव लिहा. किंवा ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत हवी आहे. एखादी व्यक्ती दूर गेलेली असेल आणि तिला वश करायचं असेल की माझ्या इशाऱ्यावर नाचली पाहिजे, मी सांगेन ते ऐकलं पाहिजे, मी सांगेन ते केलं पाहिजे, तर पाठीमागच्या बाजूला त्या व्यक्तीचं नाव लिहा. ठीक आहे. पुन्हा एकदा एका जो नारळ घेतलेला आहे तो स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचा. एका बाजूला तुमचं नाव आणि एका बाजूला त्या व्यक्तीचं नाव, दोघांची नावं पिवळ्या चंदनाने लिहून झाली की त्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. लाल रंगाच्या कापडामध्ये हा नारळ ठेवायचा. कापडाला एक गट घट्ट गाठ मारायची. त्यानंतर या नारळाची तयार केलेली जी पोटली आहे, नारळ ठेवून आपण जे कापड बांधलेलं आहे, या नारळाची जी पोटली केलेली आहे ही संपूर्ण घरभर फिरवायची. सगळ्या घरभर, घरात असणारी सगळी नकारात्मकता सगळं सगळं त्यामध्ये शोषलं जाईल, म्हणून संपूर्ण घरभर ती फिरवायची. संपूर्ण घरभर फिरून झाल्यानंतर घराच्या मध्यभागी वरचा जो भाग असतो, आता माळा असेल तर माळ्यावरती न्या, कुणाला कुणाच्या घरी डबलचं घर असेल, टेरेस असेल तुम्ही टेरेसवर न्या, जिथे शक्य तिथे फक्त घराच्या वरच्या भागामध्ये कौलं पत्रे असतील तिथे काहीतरी लोखंडाचं खांब किंवा काहीतरी असेल तर तुम्हाला घराच्या मध्यभागी हा जो नारळ आहे तो नारळ वरती लावायचा आहे. काहीही करा पण हा नारळ लाल कापडात बांधून त्यावरती आपली नावं लिहून तो घराच्या वरती तुम्हाला लटकवायचा आहे. हा नारळ तुम्हाला कमीत कमी एक्केचाळीस दिवस तसाच ठेवायचा आहे. किती? एक्केचाळीस दिवस. एक्केचाळीस दिवसानंतर तो नारळ सोडायचा आहे. कापड जे आहे वरती बांधलेलं ते सोडायचं आहे, नारळ काढायचा आहे. हा नारळ कापडासकट आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, जो मेन दरवाजा आपला उंबरठा आहे त्या मेन प्रवेशद्वाराच्या वरती एखादा दगड वगैरे ठेवा आणि त्या दगडावरती एक्केचाळीसाव्या दिवशी हा नारळ फोडा. नारळ फोडल्यानंतर जे पाणी त्यामधून बाहेर येईल ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं. ते पाणी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं. शक्य असेल तर त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीवर म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव त्याच्यावर लिहिलेलं आहे त्या व्यक्तीवरही थोडंसं पाणी शिंपडा आणि स्वतःवरही शिंपडा. नाही शक्य तर घराच्या फक्त मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडलं तरीही चालेल. त्यानंतर त्या ज्या नारळाच्या दोन नारळ फोडल्यानंतर त्याच्या दोन वाट्या तयार होतील. ह्या दोनही वाट्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि दोनही दिशांना दोनही वाट्या फेकून द्यायच्या.
फेकून द्यायच्या. एक्केचाळीस दिवसांच्या आत तुम्हाला पन्नास टक्के अनुभव येऊन जाईल, पण एक्केचाळीस दिवसानंतर जसा तो नारळ तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर फोडाल तसा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येऊन जाईल. जी व्यक्ती खूप त्रास देत होती, जी व्यक्ती सतत टोंट मारत होती, टॉर्चर करत होती, इमोशनल करत होती, इग्नोर करत होती किंवा जे काही त्रास असेल, त्रासदायक जे काही असेल ते क्षणात नष्ट होईल. जर हा उपाय त्या व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी असेल तर ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. जी पण तुमच्या मनात इच्छा असेल ती त्या क्षणापासून पूर्ण होईल. आता दुसरा उपाय, तुमच्या घरातील तुमचे सासू, जाऊ, पती कोणीही असू शकतो जो सतत त्रास देतोय किंवा शेजारचा एखादा व्यक्ती आहे तो तुम्हाला खूप त्रास देतोय, भयंकर त्या व्यक्तीचा त्रास आहे, तर काय करायचंय, कुठल्याही शनिवारच्या दिवशी सात तुरटीचे खडे बाजारातून विकत आणायचे आहेत, सात काळी मिरी घ्यायची आहेत, सात काळी मिरी, सात तुरटीचे खडे आणि सात काळ्या रंगाचे कपडे, छोटे छोटे काळ्या रंगाचे सात कपडे, सातही कपड्यांवरती एक एक तुरटीचा खडा आणि एक एक काळा मिरी ठेवायचा आहे. सातही कापडांना घट्ट गाठ मारायची आहे आणि सात पोटल्या करायच्या आहेत. सात तयार केलेल्या ज्या पोटल्या आहेत ह्या तुम्हाला तुमच्या घराच्या देवघराच्या समोर, जिथे आपलं देवघर आहे, जिथे आपली तांत्रिक मांत्रिक जी आपली दैवी शक्ती जागृत आहे त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सातही पोटल्या ठेवायच्या आहेत. सातही पोटल्या ठेवल्यानंतर तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या व्यक्तीला ज्या व्यक्तीचा खूप त्रास होतोय त्या व्यक्ती त्या व्यक्तीचा त्रास नष्ट होण्यासाठी, दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यातील एक पोटली उचलायची, आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायची, दुसरी पोटली उचलायची उत्तर दिशेला. आपल्या घरामध्ये ज्या चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, चारही दिशांना चार पोटल्या ठेवायच्या. काळ्या रंगाच्या या चार पोटल्या घराच्या चार दिशांना ठेवायच्या. पाचवी पोटली जी आहे ही स्वतःच्या जवळ ठेवायची. सहावी पोटली जी आहे ही त्या व्यक्तीच्या जवळ ठेवायची किंवा त्या तो जो व्यक्ती असेल, सासू किंवा कुणीही असेल, तुमचा पती असेल, पत्नी, मुलं असतील ज्यांचा त्रास खूप जास्त आहे, तर त्या व्यक्तीच्या उशीखाली, जिथे ते लोक झोपतात, ज्या गादीवर बेडवर झोपतात, तर त्या व्यक्तीच्या उशीखाली ठेवायची. बघा, चार पोटल्या चार दिशांना, पाचवी पोटली स्वतःच्या जवळ, सहावी पोटली ही त्या व्यक्तीच्या उशीखाली ठेवून द्यायची आणि जी सातवी शेवटची पोटली शिल्लक राहील ही आपल्या देवघरात ठेवायची. काळा मिरी आणि त्याच्यासोबत घेतलेली तुरटीची तुरटीची म्हणजे तुरटी आणि काळा मिरी घेतलेली ही जी पोटली आहे सातही ठिकाणी ठेवून झाल्या, सात दिवसानंतर त्या काढायच्या.
सात दिवस झाले म्हणजे आता समजा मी सोमवारी हा उपाय सॉरी हा उपाय समजा मी शनिवारी केलेला आहे तर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार बरोबर सात दिवस पूर्ण झाले की त्याच्या पुढचा जो शनिवार येईल, ह्या शनिवारी मी हा उपाय केला आहे तर सात दिवसानंतर जो शनिवार येईल म्हणजे पुढचा शनिवार जो येईल त्या शनिवारच्या दिवशी ह्या पोटल्या काढायच्या, सातही ठिकाणावरून काढायच्या. सातही काढलेल्या ज्या पोटल्या आहेत ह्या एकत्रित करायच्या. एक मोठं भांडं घ्या लोखंडाचं किंवा कुठला एखादा तवा घेतला लोखंडाचा तरीही चालेल, त्यामध्ये सातही पोटल्या ठेवून द्या. वरती चार पाच कापराच्या वड्या घाला आणि कापडासकट ह्या पोटल्या पेटवून द्या, प्रज्वलित करा. घराच्या बाहेर पेटवा, घराच्या आत पेटवा, कुठेही पेटवा, पण त्या लोखंडी भांड्यामध्ये पेटवून द्या. हा उपाय केल्यानंतर कितीही समस्या असतील दूर होतील, अडचणी निघून जातील. कितीही त्रास असेल, कितीही घरातला व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल, क्लेशदायक काही करत असेल, मारामारीही करत असेल तर तीही समस्या त्या क्षणापासनं कायमची सुटून जाईल. आता तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे तो देखील शनिवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला चार पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, थोडी काळी मोहरी, काळे तीळ घ्यायचे आहेत, त्याच्यासोबत तुम्हाला सात लवंग घ्यायच्या आहेत, त्यासोबत तुम्हाला एक चिमूटभर बारीक किंवा खड्याचं मीठ घ्यायचं आहे. याच्यावरती पुन्हा दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, गाईच्या शेणाची गोरी घालायची आहे आणि हे सगळं शनिवारच्या दिवशी प्रज्वलित करायचं आहे. हे पेटवत असताना जसं प्रज्वलित होईल संपूर्ण घरभर याचा धूर पसरवायचा आहे आणि संपूर्ण घरभर धूर पसरवत असताना तुम्हाला तुमच्या आयुष्यात जी व्यक्ती नको आहे त्या व्यक्तीचं नाव घेत राहायचं आहे. सगळ्या गोष्टी ज्या पेटवलेल्या आहेत त्याचा धूर असा घरात अर्पण करायचा. आता समजा माझी सासू मला खूप त्रास देत आहे तर तुम्हाला फक्त म्हणायचं आहे माझ्या सासूचा त्रास आजपासून नष्ट व्हावा, माझ्या सासूचा त्रास दूर व्हावा. म्हणजे जेवढं तुम्ही ते पॉझिटिव्हिटीने म्हणाल की त्रास दूर व्हावा, त्रास दूर व्हावा, संकट निघून जावं, जे काही क्लेश आहे ते दूर व्हावेत, असं जितकं तुम्ही पॉझिटिव्हिटीने म्हणाल तितका तुम्हाला त्याचा लाभ होत जाईल. जी व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत होती, जी व्यक्ती तुम्हाला सतत टॉर्चर करत होती, हा धूर केल्यानंतर त्यासोबत हे पॉझिटिव्ह बोलल्यानंतर त्या व्यक्तीचा त्रास नष्ट व्हायला सुरुवात होईल. जो व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत होता, तुमच्या घरातला कुठलाही व्यक्ती, त्याचा त्रास जो आहे तो कमी कमी व्हायला सुरुवात होईल. हा उपाय फक्त एक शनिवार नका करू, तर कमीत कमी महिन्यातील चार शनिवार हा उपाय करा, म्हणजे एक महिना तरी हा उपाय करा. एक महिन्यामध्ये बघा तुम्हाला किती अनुभव येईल. तुमच्या आयुष्यात जी व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत होती ती व्यक्ती पूर्णपणे शांत होईल. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.